नमस्कार, दैनिक युवा ध्येयमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. सध्या संगमनेर नगर परिषदेची निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. संगमनेरमधील जनतेला जे निवडणुकीमध्ये उभे राहणारे उमेदवार आहेत त्यांच्याकडून काय अपेक्षा आहेत, कोणते प्रश्न या ठिकाणी जनतेचे सुटले पाहिजे, याबद्दल आपण जनतेतील प्रतिक्रिया घेत आहोत. आपण या ठिकाणी दिल्ली नाका या परिसरात आहोत. दिल्ली नाका परिसरातील जनतेतील या ठिकाणी प्रतिक्रिया काय आहेत, आपण त्याबद्दल बोलत आहोत.
साहेब, असं आहे का आता सध्या परिस्थिती अशी आहे, नगरपालिका इलेक्शन चालू आहे आणि याच्यात जास्तीत जास्त उमेदवार असे जावे हुशार आणि चांगले, समजा सर्व समाजांना घेऊन चालणारे आणि सर्व समाजाचा फायदा बघणारे असे व्यक्तिमत्व, असे उमेदवार निवडून द्यायला पाहिजे समाजाने. आणि आता एक अन्याय असा मुस्लिम समाजावर झालेलं होतं का STP plan म्हणून एक जोरनाका हे एकदम पुऱ्या भरबस्तीमध्ये आणलं होतं. हे काँग्रेसची सत्ता होती आणि काँग्रेसचे नगरसेवकही होते, एकानेही विरोध मांडलेला नाही. तिथं एकही नगरसेवकाला आहे ना त्यांना कळलंच नाही STP म्हणजे काय, हे त्यांना कळालंच नाही. आणि आमचे नेते जावेदभाई जागीरदार ही खूप हुशार व्यक्तिमत्व आहे आणि यांना लोकांनी आहे ना फार असा म्हणजे समजदार समजूत व्यक्ती आहे आणि ती व्यक्तीला मागच्या इलेक्शनमध्ये थोडासा संघ राहून आणि लोकांनी थोडासा त्यांना, तर अशा लोकांना लोकांनी भरभरून मतांनी निवडून द्यायला पाहिजे, माझं असं मत आहे. कारण अशी व्यक्ती फार गरजेची आहे, सर्व समाजांना घेऊन चालणारी, सर्व समाजाचं हित बघणारी अशी व्यक्ती आहे, अशा लोकांना निवडून द्यायला पाहिजे. आता लई असे लई आलेले आहे आणि कोणी काय काय करताय, दोन नंबरचे धंदे आहे, वाळूचे धंदे आहे, हे धंदे ते धंदे ते धंदे, आणि असे लोकांना उमेदवार देत आहे आणि असे लोक इलेक्शनमध्ये उभं राहत आहे. यांचं कामच नाही. यांना कमीत कमी अजंठा आलेला हे तर कळायला पाहिजे ना का बा अजंठ्यामध्ये विषय काय आहे. अजंठा हा 8 दिवसा अगोदर येतोय नगरपालिकेचा आणि या उमेदवार असे पाठवता का यांना काही कळाना आणि या समाजातलं सगळं हे तर असे आहे ना, माझं असं मत आहे भाऊ, सगळ्या समाजाला घेऊन चालणारे असे लोक तिथं नगरपालिकेत पाठवायला पाहिजे आणि आमचे जावेदभाई जागीरदार यांना भरपूर भरपूर मतांनी लोकांनी निवडून द्यायला पाहिजे. कारण ही व्यक्ती सर्व समान वागणारी व्यक्ती आहे आणि चांगली व्यक्ती आहे, सगळ्यांचा हित बघणारी, चांगला हित बघणारी व्यक्ती आहे. तर अशा लोकांना लोकांनी निवडून द्यायला पाहिजे. बाकी जे लोकांचा तर विचार करायला पाहिजे लोकांनी, कोणाला द्यायला पाहिजे कोणाला नाही द्यायला पाहिजे, असे माझं मत आहे.
एकंदरीतच या ठिकाणी जे जनता आहे ते जनतेचे प्रश्न नगरपालिका सभागृहामध्ये मांडले पाहिजे, विकास कामे झाली पाहिजे आणि जनतेचे जे प्रश्न आहेत ते त्यांना कळले पाहिजे. अगदी म्हणजे सर्वसामान्य जनतेचे जे प्रश्न समजणारे उमेदवार आहेत ते नगरपालिका सभागृहामध्ये गेले पाहिजे, हे त्यांचं स्पष्ट मत आहे. त्याचबरोबर सर्व समाजाला सोबत घेऊन, सर्वांना सोबत घेऊन चालणारा उमेदवार या ठिकाणी निवडून आला पाहिजे, हेही त्यांचं स्पष्ट मत आहे. म्हणजे एकंदरीतच संगमनेर नगरपालिकेच्या या निवडणुकीमध्ये सर्वसामान्यांचा चेहरा, सर्वसामान्यांचे प्रश्न जाणणारा आणि विकासाला पुढे नेणारा, सर्व समाजाला सर्वांना सोबत घेऊन जाणारा उमेदवार निवडून आला पाहिजे, असं त्यांचं मत आहे. धन्यवाद.
आणि आता ह्या वेळेस आहे ना परिवर्तन करायला पाहिजे. शिवसेना भाजप युतीच्या महायुतीच्या लोकांना सगळ्यांनी भरभरून मतांनी निवडून द्यायला पाहिजे, असं माझं मत आहे. कारण की पहा, पर्याय नव्हता तोपर्यंत सगळं चाललं होतं. आता सध्या आमचे आमदार अमोल भाऊ खताळ हे चांगलं नेतृत्व करत आहे आणि लोकांनी आहे ना शिवसेना भाजप युतीच्या भरपूर सगळ्या उमेदवारांना भरभरून मतांनी विजय करायला पाहिजे, असं माझं मत आहे.